नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आहोत प्रगती मोटर्स येथे. येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड tractor ची खरेदी विक्री केली जाते. तसेच येथे सर्व प्रकारच्या सेकंड हँड tractor वर लोनची सुविधाही उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व tractor सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर येईल, त्यावर आपण कॉल करून या पूर्ण स्टॉकची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी नऊ ते सायंकाळ सहा याच वेळी कॉल करा. आपण या पूर्ण स्टॉकची व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बनवलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्यावर क्लिक करून ह्या पूर्ण स्टॉकची व्हिडिओ पाहू शकता. अतिशय गुड कंडिशनमध्ये tractor आहे. tractor ला कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. आज काय नवीन स्टॉकमध्ये tractor आलेले आहेत, त्याची आपण व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. tractor अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे, tractor ला कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. तर आपण सुरुवात करणार आहोत स्वराज सातशे चव्वेचाळीस एक्स टी या tractor पासून. आपण tractor समोर पाहू शकता. हे मॉडेल दोन हजार वीसचे आहे. पन्नास एच पी कॅटेगरीमध्ये tractor आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरची नक्षी पाहू शकता. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. tractor ला कम्फर्टेबल असं सीट आहे, मजबूत असं बॉक्स टाईप टप आहे, कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. अतिशय गुड कंडिशनमध्ये tractor आहे. स्वराज सातशे चव्वेचाळीस एक्स टी. आपण आतील साईड ही tractor पाहू शकता, tractor कसा आहे तो. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. tractor तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. स्वराज सातशे चव्वेचाळीस एक्स टी याही टायरची नक्षी पाहून घ्या. अतिशय गुड कंडिशनमध्ये tractor आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर स्वराज सातशे चव्वेचाळीस एक्स टी हे मॉडेल दोन हजार वीसचे आहे. पन्नास एच पी कॅटेगरीमध्ये tractor आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. पुढील टायर सात पन्नास सोळाचा आहेत, मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ह्या tractor ची किंमत सांगितली आहे सहा लाख रुपये. किंमत आहे सहा लाख रुपये. आपण पुढील tractor पाहू शकता, John Deere पन्नास पंचेचाळीस डी. हे मॉडेल दोन हजार एकवीसचे आहे. पंचेचाळीस एच पी कॅटेगरीमध्ये tractor आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोरील बाजूस पाहू शकता. समोर बाजूस tractor ला मजबूत असं बंपर आहे. तसेच समोर टायरची नक्षी पाहून घ्या. समोर टायर सहा सोळाचा आहे. tractor ला कम्फर्टेबल असं सीट आहे, मजबूत असं टप आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर तेरा सहा अठ्ठावीसचा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. tractor तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. John Deere पन्नास पंचेचाळीस डी याही टायरची नक्षी पाहून घ्या.
आतील साईडही पाहून घ्या tractor कसा आहे तो. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर जॉन डिअर पन्नास पंचेचाळीस डी हे मॉडेल दोन हजार एकवीसचे आहे. पंचेचाळीस एच पी कॅटेगरीमा tractor आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. पुढील टायर सहा सोळाचा आहेत, मागील टायर तेराशे अठ्ठावीसचा आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ह्या tractor ची किंमत सांगितली आहे सहा लाख पन्नास हजार रुपये. किंमत आहे सहा लाख पन्नास हजार रुपये. आपण पुढील tractor पाहू शकता महिंद्रा दोनशे पंच्याहत्तर D I T U S P plus हे मॉडेल दोन हजार तेवीसचे आहे. चाळीस एच पी कॅटेगरीमा tractor आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर बाजूस पाहू शकता, समोर बाजूस tractor ला मजबूत असं बंपर आहे. तसेच समोर टायरचे नक्षी पाहून घ्या. समोर टायर सहा सोळाचा आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये tractor आहे. शेतकऱ्याने घरगुती वापर केला असा हा tractor आहे. tractor ला कम्फर्टेबल असं सीट आहे, मजबूत असं टप आहे, कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. आपण आतील साईडही पाहू शकता tractor कसा आहे तो. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर तेराशे अठ्ठावीसचा आहे. मागील चाकाचं मजबूत असं वेट आहे. tractor तुम्हाला दुसऱ्या बाजून दाखवतो कसा आहे तो. महिंद्रा दोनशे पंच्याहत्तर D I T U S P plus याही टायरची नक्षी पाहून घ्या. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर तेराशे अठ्ठावीसचा आहे. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर महिंद्रा दोनशे पंच्याहत्तर D I T U S P plus हे मॉडेल दोन हजार तेवीसचे आहे. चाळीस एच पी कॅटेगरीमा tractor आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर सहा सोळाचा आहेत, मागील टायर तेराशे अठ्ठावीसचा आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ह्या tractor ची किंमत सांगितली आहे पाच लाख सत्तर हजार रुपये. किंमत आहे पाच लाख सत्तर हजार रुपये. आता आपण जेवढे tractor पाहिले हे सर्व tractor प्रगती मोटर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व tractor ची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी नऊ ते सायंकाळ सहा याच वेळी कॉल करा. तसेच व्यवहार बसल्यानंतर या सर्व tractor च्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. अशीच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी tractor Master या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.